रानात मारायची होती पलटी, त्यामुळे पहिला अण्णांच्या गुराळावर गेलो आणि पलटी जोडून घेतली. ऊन तर असलं बेकारमध्ये पडलेलं, पण म्हटलं आता थांबून चालणार नाही, आत्ताच मारून घेऊया. मग डायरेक्ट ट्रॅक्टर काढला आणि रानाकडे गेलो, पलटी लावली आणि चालू केली मारायला. मग आपली B1 मध्येच पलटी मारली म्हणजे एक नंबर लागते ना. अण्णांची लिमकन असल्यामुळे खतरनाक लागते. आता आपल्याला पण एक घ्यायची आहे पलटी, आता कधी घेऊ ते घ्यायची बघूया. मग परत डायरेक्ट रान राखलं सगळं नांगरून. मग पप्पा आणि शिवराज पण आले ती, त्यांना म्हणलं आता इथनं पुढे तुम्ही कंटिन्यू करा, मी आपलं घरी जातो, का तर मला जायचं होतं एका कार्यक्रमाला. मग तिथनं परत मी घरी आलो, काका आलेलं, काकांच्या बरोबर डायरेक्ट म्हणलं आता घरी जाऊया. काकांच्या आमच्या ओला काढली. तुम्ही जर या ओलावर बसला ना, तुम्हाला एरोप्लेनमध्ये बसल्या का त्याचं वाटणार असलं फील असते, कारण काकाच आमचं गाडी असली खतरनाक चालवत होती. तिथनं घरी गेलो, आवरलं. आवरल्यानंतर आपलं गणेश दादा यायला लागलेले आहेत, म्हणजेच ब्लॉगर आपले गणेश भैया, त्यांची वाट बघत बसलो. गणेश काय लवकर येत नव्हता, कंटाळलो, पण शेवटी आला भाऊ. मग काय कराडमध्ये सकाळपासून गेलो नव्हतो, त्यामुळे महाराजांना पहिलं वंदन केलं आणि आपल्याला जायचं होतं शिसईचा आज सगळ्या डिजिटल क्रिएटरांचा कार्यक्रम होता, तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर आपले मित्र पण भेटले ती, मग सगळ्यांच्या बरोबर बसलो, जरा गप्पा मारल्या. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा, लाईक करा आणि जाताना भावाला फॉलो करायला लागते.